एकाच दिवशी जालना, लातूर आणि अकोला अशा तिन्ही शहरात Maratha समाजाच्या मूकमोर्चाला सुरुवात झाली आहे. महिला, वृद्ध, तरुण वर्ग, शेतकरी, नोकरदार असे समाजाचे सर्व घटक या मोर्चात हिरिरीनं सहभागी होत आहेत. नेहमीप्रमाणे या तिन्ही शहरांमध्ये विराट जनसमुदाय जमलाय. कोपर्डीच्या आरोपींना फाशी द्या, Maratha समाजाला आरक्षण द्या, यासोबतच ॲट्रॉसिटी कायद्यात सुधारणा करा अशा मागण्या या मोर्चाद्वारे करण्यात येत आहेत. तेव्हा आज एकाच दिवशी तीन जिल्ह्यात Maratha मोर्चे पाहायला मिळत आहेत. महिला, वृद्ध, तरुण वर्ग, शेतकरी, नोकरदार असे समाजातील सर्व घटक या मोर्चामध्ये हिरिरीनं भाग घेताना देखील पाहायला मिळत आहेत. आपल्या विविध मागण्यांसाठी हे मोर्चे काढले जात आहेत. कोपर्डी बलात्कार घटनेनंतर या मोर्चांना खरं तर सुरुवात झाली. मात्र कोपर्डीतील आरोपींना फाशी द्या, Maratha समाजाला आरक्षण द्या, यासोबतच ॲट्रॉसिटी कायद्यात सुधारणा करा यासह विविध मागण्या घेऊन अनेक ठिकाणी किंबहुना राज्यभरातच विविध मोर्चे काढले जात आहेत. आणि ज्या पद्धतीनं हे मोर्चे पाहतायत ते पाहता एक रेकॉर्ड ब्रेक मोर्चे विविध शहरांमध्ये हे काढले जात आहेत. दरम्यान Maratha समाजाच्या या मोर्चांमध्ये नेते मंडळी देखील सहभागी होत आहेत. आज जालन्यात भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, बबनराव लोणीकर आणि अर्जुन खोतकर यांनी सहभाग घेतला. अर्थात मोर्चेकरांनी नेत्यांनी मोर्चात सहभागी होण्यास नकार दिलेला नसला तरी नेत्यांनी सर्वसामान्य लोकांप्रमाणेच आंदोलनात सहभागी व्हावं अशीही अट घातली आहे.